लागली हळद बाई लागली हळद, बाप कौग कौग तक करी. अधिवतीन माझी लेक, अधिवतीन माझी लेक, गेली दुसग दुसगऱ्याच्या घरी, गेली दुसग दुसगऱ्याच्या घरी. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परिया. लाडाची न लेक बाई ती लाडाची न लेक, इलक हळद लागन, इलक हळद लागन. ते ताई म्हणी बापन कौसे कौतिकान पान, ते ताई न ग बापन कस कौतिकान पान. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परिया. लागली हळद बाई लागली हळद, माझ्या काय नवऱ्या नवऱ्या बाईला, चांगलं पाहिलं थळ, चांगलं पाहिलं थळ, माझ्या काय लाडाच्या लाडाच्या बाईला, तर चांगलं पाहिलं थळ, तर चांगलं पाहिलं थळ, माझ्या काय लाडाच्या लाडाच्या बाईला. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवला.